नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, Dipyogsheti या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 11 जानेवारी 2024, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 24 क्विंटल, कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सर्वसाधारण दर आले 3500 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 13,600 क्विंटल, कमीत कमी दर आले 250 रुपये, जास्तीत जास्त दर आले 350 रुपये, सर्वसाधारण दर आले 300 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 4000 नग, कमीत कमी दर आले 800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सर्वसाधारण दर आले 1200 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 21,500 नग, कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सर्वसाधारण दर आले 1300 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 2550 नग, कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 9 रुपये, सर्वसाधारण दर आले 5 रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली 4 क्विंटल, कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3500 रुपये, सर्वसाधारण दर आले 2500 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 20 क्विंटल, कमीत कमी दर आले 2615 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सर्वसाधारण दर आले 2835 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 5400 नग, कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सर्वसाधारण दर आले 6 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,13,275 नग, कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 15 रुपये, सर्वसाधारण दर आले 10 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 1800 नग, कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सर्वसाधारण दर आले 6 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 750 नग, कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सर्वसाधारण दर आले 9 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 12,900 नग, कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सर्वसाधारण दर आले 8 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 350 क्विंटल, कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सर्वसाधारण दर आले 1875 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 707 क्विंटल, कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सर्वसाधारण दर आले 1250 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 16 क्विंटल, कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सर्वसाधारण दर आले 1500 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 2930 नग, कमीत कमी दर आले 1 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3 रुपये, सर्वसाधारण दर आले 2 रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली 4 क्विंटल, कमीत कमी दर आले 3500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4500 रुपये, सर्वसाधारण दर आले 4000 रुपये. बाजार समिती रत्नागिरी. आवक आलेली 4500 नग, कमीत कमी दर आले 1300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सर्वसाधारण दर आले 1400 रुपये. धन्यवाद.